लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू रडतच राघवला म्हणत असते की तुम्ही सावीला गाडीमधून खाली उतरवा, तिला ताप आला आहे, मला तिला औषध द्यायचं आहे. आणि मग ती सावीला आवाज देते. मात्र राघव तिला म्हणतो की सावी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही. मात्र त्याचवेळी सावी गाडीमधून खाली उतरते. ती सिंधूला विचारते की आई, आपण पोलीस काकांसोबत परत त्यांच्या घरी जाणार आहोत का गं? मात्र सिंधू म्हणते की नाही सावी. आणि मग ती रडतच सावीला मिठी मारते आणि तिला म्हणते की चल, तुला ताप आला आहे ना, मी तुला औषध देते. आणि मग ती सावीला तिथून घेऊन जाण्यासाठी निघते. मात्र त्याचवेळी राघव सावीचा हात पकडतो आणि सिंधूला सांगतो की सावी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही. आणि मग त्या दोघांमध्ये सावीवरून पुन्हा वाद सुरू होतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी एक इन्स्पेक्टर येतो. तो राघवला ओळखत नसतो आणि त्यामुळे तो सिंधूला विचारतो की काय झालं मॅडम, हा माणूस तुम्हाला त्रास देतोय का? आणि मग तो सरळ राघवची कॉलरच पकडतो. तर राघव त्याच्यावर मोठ्याने ओरडून सांगतो की मी I P S Raghav Ratnaparkhi आहे. आणि ते ऐकून तो इन्स्पेक्टर खूप घाबरतो आणि राघवला सॅल्यूट करतो. त्यानंतर तो राघवची माफी मागत म्हणतो की माफ करा सर, मी तुम्हाला ओळखलं नाही, न्यू जॉईनिंग आहे, आपली भेट याआधी कधीच झाली नाही, पण मी तुमच्याबद्दल खूप काही ऐकलं आहे. त्यावर राघव रागातच म्हणतो की यापुढे वागताना नीट काळजी घ्या. आणि मग तो इन्स्पेक्टर तेथून निघून जातो. तर इकडे सावी राघवला विचारत असते की पोलीस काका, तुम्ही माझे खरे बाबा आहात का? आणि त्यावर राघव म्हणतो हो बाळा. तर सावी त्याला विचारते मग ही गोष्ट तुम्ही आधी का नाही सांगितली? मात्र या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं ते राघवला कळत नाही. आणि मग तो सावीला सांगतो की चल बाळा, आता आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. आणि ते ऐकून सावी खूप खुश होते. तर इकडे सिंधू रडतच राघवला विनंती करत असते की प्लीज सावीला कुठेही घेऊन जाऊ नका. पण राघव तिचं काही ऐकत नाही आणि त्या दोघांचं भांडण सुरू असताना अचानक सावीला चक्कर येते, ती बेशुद्ध पडते. त्यामुळे सिंधू खूप घाबरते. मात्र राघव सिंधूला सावीला हातही लावू देत नाही आणि तो सावीला गाडीत बसवतो आणि सिंधूला सांगतो की मी तिला तिच्या हक्काच्या घरी घेऊन चाललो आहे. आणि मग तो तेथून जाण्यासाठी निघतो. सिंधू त्याची गाडी थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, त्याच्या गाडीच्या मागे धावते. मात्र राघव तिचं काही ऐकत नाही आणि तो सावीला घेऊन निघून जातो. त्यामुळे सिंधू पूर्णपणे खचून जाते. तर दुसरीकडे रत्नपारखींच्या घरी सर्वजण काळजीत असतात. रत्नाकर राघवला कॉल करत असतो, पण राघव काही कॉल रिसीव्ह करत नाही. राजश्री म्हणत असते की हा मुलगा असा का वागतो ना तेच कळत नाही, हा आत्ता कुठे आणि कशासाठी गेलाय ते सुद्धा माहीत नाही.
तर रत्नाकर तिला शांत करत म्हणतो की राजश्री, तू प्लीज एवढा विचार करू नको, राघवचं काहीतरी काम असेल. मात्र राजश्री म्हणत असते की कितीही महत्त्वाचं काम असलं ना तरी तो घरात सांगितल्याशिवाय कुठेही जात नाही. मात्र रत्नाकर तिला थोडा वेळ शांत राहायला सांगतो, परंतु रुक्मिणी मध्येच म्हणते की रत्नाकर, राजश्रीची काळजी रास्त आहे, राघव नक्की कुठे गेला आहे ते आपल्याला कळायलाच हवं. तर रत्नाकर तिला थोडा संयम ठेवायला सांगतो. तर राणी मनाशी म्हणत असते की आज सिंधू आणि सावी दहीगावला जाणार होत्या, राघव त्यांना तर भेटायला गेला नसेल ना. आणि त्याचवेळी रिषभ त्या ठिकाणी येतो आणि तो या सगळ्यांना सांगतो की दादा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा नाही आहे. आणि मग त्यामुळे सगळेजण अजूनच काळजीत पडतात. परंतु त्याचवेळी विनू रत्नाकरला म्हणतो की आजोबा, बाबांनी मला प्रॉमिस केलं होतं की जर मी ही रेस जिंकलो तर ते त्यांनी मला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करतील, सावीला घरी घेऊन येतील. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. ऋतुजा घाबरून म्हणते की वहिनी साहेब, हा राघव खरंच त्या सिंधूला आणि सावीला परत घरी तर घेऊन येणार नाही ना? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की तू उगाच काहीतरी बोलू नको, त्या दोघींचं नाव मला या घरातही नको आहे. आणि त्यावेळी विनू चिडून म्हणतो की सावीने तुमचं नाव ना अगदी बरोबर ठेवलं आहे डेंजर आजी. आणि ते ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो, परंतु रत्नाकर विनूला समजावतो आणि रुक्मिणीला सॉरी म्हणायला सांगतो. आणि त्याचवेळी राघव सावीला घेऊन त्या ठिकाणी येतो. सर्वजण त्याला प्रश्न विचारत असतात की राघव तू कुठे गेला होता आणि सावीला इथे का घेऊन आला आहे? पण राघव त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि सावीला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. सावीला खूपच ताप आलेला असतो आणि खोकलाही येत असतो, त्यामुळे राघव पटकन बाहेर जातो. तर दुसरीकडे सिंधू रिक्षाची वाट बघत असते आणि त्याचवेळी तिला मंगेशचा कॉल येतो. मंगेशचा कॉल आलेला बघून ती खूपच चिडते आणि रडतच त्याला म्हणते की शेवटी तू तुझ्या मनासारखंच केलं ना, तू माझा आपल्या मैत्रीचा विश्वासघात केला, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावर मंगेश म्हणतो अगं सिंधू पण मी काय केलं? त्यावर सिंधू म्हणते की मंगेश तुला चांगलंच माहिती आहे तू काय केलं, काय गरज होती तुला राघवला सांगायची की सावी त्यांची मुलगी आहे. त्यावर मंगेश म्हणतो की सिंधू मला सावीचं दुःख बघवलं नाही आणि म्हणून मी राघवला ही गोष्ट सांगितली. तर सिंधू रडतच म्हणत असते की मंगेश राघवने काय केलंय माहिती आहे का तुला, ते सावीला त्यांच्यासोबत घरी घेऊन गेलेत. आणि ते ऐकून मंगेशलाही धक्का बसतो. तो सिंधूला म्हणतो की तू काळजी करू नको, तू कुठे आहे ते मला सांग, मी येतो तिकडे. मात्र सिंधू म्हणते की काही गरज नाहीये, माझ्या मुलीला परत कसं मिळवायचं ते मी बघेल आणि ती फोन ठेवून देते. तर दुसरीकडे राजश्री, रत्नाकर, रुक्मिणी राघवला अनेक प्रश्न विचारत असतात, पण राघव त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. तो डॉक्टरांना कॉल करून बोलावून घेतो आणि मग त्यानंतर तो हेड ऑफिसमध्ये कॉल करून सांगतो की मला माझ्या घराच्या बाहेर दोन लेडी कॉन्स्टेबल हव्या आहेत माझ्या फॅमिलीच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना बजावून सांगा की कोणालाही आतमध्ये सोडायचं नाही. आणि राघवचं हे बोलणं ऐकून सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे बघत असतात. आणि त्यानंतर रत्नाकर त्याला विचारतो की राघव, हा सगळा काय प्रकार आहे, नक्की काय चाललंय? मात्र राघव एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. त्यामुळे रुक्मिणी चिडून म्हणते की राघव, रत्नाकर, राणी, राजश्री तुला काहीतरी विचारत आहेत आणि प्रश्न विचारल्यावर त्याचं उत्तर अपेक्षित असतं. तर राघव मनाशी म्हणत असतो की मी आत्ताच यांना सावीबद्दल सांगू का? जर मी यांना सगळं काही सांगितलं तर ते माझ्यावर विश्वास ठेवून सावीला ॲक्सेप्ट करतील. आणि मग तो रत्नाकरला शांतपणे सगळं काही सांगायचं ठरवतो. मात्र त्याचवेळी रुक्मिणी पुन्हा मोठ्या आवाजात त्याला प्रश्न विचारायला सुरुवात करते. त्यामुळे राघव वैतागून पटकन सावीकडे जातो. तर रुक्मिणी रत्नाकरला त्याच्याशी बोलायला सांगते. तर इकडे सावीला ताप आलेला असतो, त्यामुळे राघव तिच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत असतो आणि त्याचवेळी मधू आणि विनू त्या ठिकाणी येतात. राणी राघवला विचारत असते की राघव, हे सगळं काय आहे आणि सिंधू कुठे आहे? मात्र राघव तिच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. तो विनूला थर्मामीटर आणायला सांगतो आणि सावीचा ताप चेक करतो. राणी त्याला पुन्हा एकदा सिंधूबद्दल विचारते, मात्र राघव तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि सावीला सिरप देतो. त्यामुळे राणी रागातच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सिंधू रत्नपारखींच्या घराबाहेर येते. ती घरात जाण्याचा प्रयत्न करत असताना त्या दोन कॉन्स्टेबल तिला अडवतात. सिंधू त्यांना सांगते की आतमध्ये माझी मुलगी आहे, मला तिला भेटायचं आहे. पण त्या सिंधूला आतमध्ये सोडत नाही. तर सिंधू म्हणते की मग तुमच्या राघव सरांना बाहेर बोलवा. मात्र त्या नकार देत सिंधूचा हात पकडून तिला बाहेर ढकलून देतात. तर दुसरीकडे रुक्मिणी राणीला विचारत असते की तू राघवसोबत बोलली का? त्यावर राणी वैतागून म्हणते हो, पण त्याने माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, माझ्याकडे दुर्लक्ष केलं. आणि राघवचं हे विचित्र वागणं बघून सगळेजण त्याच्यावर खूप चिडतात. मात्र राजश्री त्यांना म्हणत असते की आपण यांनी सांगितल्याप्रमाणे थोडा संयम ठेवूया, राघवसोबत शांतपणे बोलूयात. तर इकडे सिंधू त्या कॉन्स्टेबलसोबत वाद घालत असते आणि तिचा आवाज ऐकून सर्वजण धावतच बाहेर जातात. राजश्री सिंधूला विचारत असते की काय झालं, तुझी अशी अवस्था कशी झाली? त्यावर सिंधू चिडून म्हणते की तुमच्या मुलाने माझी ही अवस्था केली आहे, त्यांनी माझ्या मुलीला जबरदस्तीने इथे आणलं आहे. मात्र रुक्मिणी तिला म्हणते की ही सभ्य लोकांची कॉलनी आहे, तू उगाच इथे तमाशा करू नको. आणि त्यामुळे सिंधू चिडून म्हणते ठीक आहे, मग हिंमत असेल तर तुमच्या राघवला बाहेर बोलवा आणि माझी मुलगी मला परत द्या. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू राघवला सांगते की मला सावीला भेटू द्या, मात्र राघव नकार देतो.
आणि त्यामुळे सिंधू त्याच्या गळ्याला विळा लावते आणि त्यामुळे सर्वजण घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.